स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमी जीवनावर आधारित ‘छावा’ हा ऐतिहासिक चित्रपट 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, त्याग आणि स्वराज्यासाठी केलेल्या अद्वितीय बलिदानाची गाथा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न करण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हे, तर संपूर्ण भारताचे प्रेरणास्रोत आहेत. त्यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट केवळ मनोरंजनापुरता मर्यादित नसून तो देशभक्तीची जाणीव जागृत करणारा ऐतिहासिक दस्तऐवज आहे. त्यामुळे हा चित्रपट अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. तथापि चित्रपटगृहामध्ये लागू असलेल्या करामुळे सर्वसामान्य नागरिकांना हा ऐतिहासिक चित्रपट पाहणे कठीण होत आहे. जर ‘छावा’ चित्रपट करमुक्त म्हणजेच टॅक्स फ्री केला गेला, तर जनसामान्यांपर्यंत हा प्रेरणादायी इतिहास सहज पोहोचू शकेल. विशेषतः युवा पिढीला छत्रपती संभाजी महाराजांच्या अद्वितीय कार्याची जाणीव होईल आणि त्यांच्या विचारांशी त्यांची नाळ जुळेल. या पार्श्वभूमीवर माननीय आमदार सौ. सुलभाताई गणपत गायकवाड यांच्यातर्फे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व माननीय सांस्कृतिक मंत्री श्री आशिष शेलार यांना निवेदन देण्यात आले असून ‘छावा’ चित्रपट तातडीने करमुक्त करावा अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. हा चित्रपट करमुक्त केल्यास महाराष्ट्रातील जनतेला आपल्या इतिहासाची जाणीव होईल आणि छत्रपती संभाजी महाराजांचे महान कार्य नव्या पिढीपर्यंत सुलभतेने पोहोचेल. राज्य शासनाने सकारात्मक निर्णय घेऊन ‘छावा’ चित्रपट करमुक्त करावा ही नम्र विनंती. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.